सर्वांना नमस्कार. आज आपण गोपाळ गणेश आगरकर यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील कराडजवळच्या टेंभू या गावी 14 जुलै 1856 रोजी झाला. घरची परिस्थिती गरीब होती. अशा परिस्थितीत वडिलांचे निधन झाले. तरी पण आगरकरांच्या मनात शिक्षण घेण्याची जिद्द व आवड होती. टेंभू गाव हे छोटे, त्यामुळे तेथे शिक्षणाची सोय नव्हती. मुळातच शिक्षणाची आवड असलेल्या आगरकर यांनी कराड, रत्नागिरीत राहून शिक्षण घेतले. प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी 1875 साली मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण केली. ते पुण्यात आले व डेक्कन कॉलेजमधून BA, MA पूर्ण केले. या काळात ते वृत्तपत्रात लेख लिहू लागले. वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊन बक्षीस मिळवू लागले. त्या पैशावर आपला उदरनिर्वाह करत होते. रात्री अभ्यासाला दिवा नव्हता म्हणून रस्त्यावरील दिव्याखाली बसून ते अभ्यास करत होते. मधुकरी मागून आपला उदरनिर्वाह करत होते. डेक्कन कॉलेजमधील प्राध्यापक केरूनाना छत्रे यांनी त्यांना मदत केली. कॉलेजमध्ये असताना लोकमान्य टिळक यांची भेट झाली. त्यामुळे दोघांनी ठरवले होते की आपण आपल्या भारतमातेला पारतंत्र्यातून आणि दुष्ट रूढी व अंधश्रद्धा यांतून मुक्त केले पाहिजे. आगरकरांना त्या काळी 500 रुपयांची संस्थानाची नोकरी आली होती. पण त्याचा त्याग करून त्यांनी विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या राष्ट्रीय शिक्षण देणाऱ्या न्यू इंग्लिश स्कूल या शाळेत नाममात्र पगारावर नोकरीस सुरुवात केली. पुढे डेक्कन एज्युकेशन सोसायटीने पुण्यात फर्ग्युसन कॉलेज काढले होते. त्या ठिकाणी प्राध्यापकाची नोकरी केली व नंतर ते त्या कॉलेजचे प्राचार्य झाले. टिळक व आगरकर यांनी जनसामान्यांच्या मनात राष्ट्रप्रेम जागृत करण्यासाठी 1881मध्ये पुण्यात केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. आगरकर केसरीचे संपादक तर टिळक मराठाचे संपादक झाले. आगरकरांचे मत होते की देशाला स्वातंत्र्य मिळवण्यापूर्वी आपल्या देशात सामाजिक सुधारणा झाल्या पाहिजेत. त्यांनी आपल्या प्रभावी भाषेतून समाजाच्या पारंपरिक दुष्ट प्रवृत्तीवर कोरडे ओढले. 1888 साली सुधारक नावाचे वृत्तपत्र सुरू केले. कोल्हापूरचे दिवाण बर्वे यांच्या गैरकारभाराबद्दल केसरी व मराठा या वृत्तपत्रातून टीका केल्यामुळे आगरकर व टिळकांना मुंबईतील तुरुंगात 101 दिवस इंग्रजांनी ठेवले होते. तुरुंगातून शिक्षा भोगून आल्यावर पुन्हा त्यांनी समाज सुधारण्याचा प्रयत्न सुरू ठेवला.
सर्व मानव समान असल्यामुळे त्यांना अस्पृश्यता मान्य नव्हती. जातीभेद ते मानत नसत. बालविवाह त्यांना मान्य नव्हता. विधवा स्त्रियांचे केशवोपन याच्या विरोधात ते होते. धर्माच्या नावावर चाललेले कर्मकांड त्यांना योग्य वाटत नव्हते. या सर्व गोष्टी ते निर्भीडपणे मांडत होते. बुद्धिप्रामाण्यवाद हाच त्यांच्या विचारांचा आधार होता. स्त्रियांनी शिक्षण घेतल्याशिवाय परंपरागत अन्यायकारक रूढी नाहीशा होणार नाहीत हे त्यांनी ओळखले होते. त्यांनी देशाला नवीन विचार पटवून सांगितले. आगरकरांचे आधुनिक विचार काही सनातनी मंडळींना मान्य नव्हते. त्यांनी जिवंतपणी त्यांची प्रेतयात्रा काढली. त्यांना अनेक लोकांनी धमकी दिली, तरीही समाज सुधारणांचे व्रत त्यांनी कधी सोडले नाही. आगरकरांनी शेक्सपियरच्या हॅमलेट या इंग्रजी नाटकाचे विकारविलासित हे मराठी भाषांतर केले. वाक्यमीमांसा, डोंगरीच्या तुरुंगातील 101 दिवस ही पुस्तके लिहिली. आयुष्यभर गरिबीत जगले, परंतु समाजातील दुष्ट रूढी परंपरा दूर करण्याचा व निकोप समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अशा या थोर महापुरुषाचा मृत्यू 17 जून 1895 रोजी झाला. अशा या थोर महापुरुषास माझे कोटी कोटी प्रणाम. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.